नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज आपला रायबा पुन्हा एकदा चालणार आहे. म्हणजेच मागच्या वेळेस तुम्ही बघितलं बाजाबरोबर चालायला गेलेला आणि आज चालणार आहे सुलतान बरोबर. तर हा कसा मागच्या वेळेस बाजाबरोबर ह्यांनी बोललेत की उजव्या साईडून चालवलेला, म्हणजे उजव्या खांद्याने.
अरे भांडा काय बाळमामाचा, त्याला भुका लागली तरी आज वेळ झाला, लय वेळ लावताय बाबा तू. कायम बाहेर काढताना इथं भंडारा म्हणजे मागलेच आपण उजवीन चालवला, बरोबर आहे का? आता सुलतानवर जोडायचा आहे, ह्यो डावीन, मग आता डावीन चालवायचा आहे.
नाही.
सुलतान यायला लागलेला आहे, बघू आता कसा चालतोय आपला रायबा.
भंडारा लावलं शांत राहते.
भंडारा लावली होती कसा छान डिझाईन काढून दिल्या नाही बघ, डिझाईन दाखवली. डिझाईन काढताना काय करतोय, एवढीच काढून दिल्या, उड्याच उड्या मारतो. मग आज नाव काढायचं रायबा. लय तयार नाही आलं घरी, काय थांबायला तयार नाही का जागी. मालकाला म्हणजे भाज्याला मारत नाही अजिबात आपल्याला.
तुला लोकच काय मारत नाही रे?
अरे बाबा आता जीव लावायला लागतो रणजीत, बघ की माझ्या एवढा दिसतोय आहे का बार काही
माझा सुलतानला ठेव जरा.
हे का शांत आहे हा काय सुलतानला ठेवलाय की सुलतानला आपलं सगळ्याच लावायला.
सुलतानला जरा ठेव म्हणा.
हे चाकडा तरी गाडी आपण तिकडे घेऊ काय उचलून नाही असं वाटणार काय. थांब थांब दगड खाली ठेवायला नसतो का, थांब दगड घेतो.
मागं पण सांगाय नसतो. उतरून घेणार कॅमेऱ्यामध्ये एका नाही मागं सारू नका टाकडा. लगा तोंडाला का भारी दिसतोय संध्याकाळी.
हा ते हे नव्ह का?
चिकरी दिसते पण नाही आधीच. आता वाढलेलं नक्षी.
अरे बा, अरे करू दे सगळं थांब बस उचल का
संध्याकाळी.
लगा आलेला नाही ते. ए फोन कर नाही तुझा.
ए लाव शर्ट बाय.
काय चाललंय रे आता?
म्हणून आधी काढ बाहेर म्हणले तुला काय काय करायचं.
जाय.
गावातच.
होय, जाऊन जरा.
जय श्री गुरुदेव दत्त. जय श्री गुरुदेव दत्त. चले. दत्त महाराज.
आलो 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 गाडी हे काय गावात आहे. पाहुणे आले. जू कशा धरलीस रे?
तिकडे जातो.
सोड बघू सुशांत दादा.
आता बघ.
हे रविवार किती?
मंदिरा पुढे, मंदिरा पुढे घे. हा, हा, हा. आज जा आणि गुलाल असेल तर गुलाला तिथलं.
तर आपल्या रायबाला ह्यांनी नेलेलं ते तुम्ही तर बघितलंच, म्हणजे ह्यांनी आणि पूर्ण ह्यांच्या मित्रपरिवाराने दत्त मंदिर आमच्या गावचं आहे तिथं आणि तिथून आमच्या गावचं जे ज्योतिबा मंदिर आहे तिथं सुद्धा नेलेलं. तर ते तर तुम्ही आता बघितलंच असेल. आणि हे सगळं आणि रायबा आपला चाललेला हे तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आता रायबा कसा मूडमध्ये नाही, त्याला भूक लागलेली आहे, तर तो आता त्याचं जेवण खात आहे, खाद्य सुद्धा खाल्लेलं आहे आणि पिल्लू आता वैरण खाऊन झोपणार आहे आज. आणि संध्याकाळी त्याचा खांदा मळायचा आहे ना हो?
हो.
तर आता संध्याकाळी ह्यांनी 4 वाजता आलेत की त्याला छान हळद आणि तेलाचं मालिश सुद्धा करून देणार आहेत. आणि चला तर आता हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला रायबा वेळोवेळी काय करतोय ते समजत राहील.